नमस्कार. सर्वात प्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. आणि म्हणूनच मी आज बनवणार आहे मटर पनीर पुलाव. तर इथे मी मटर पनीर पुलाव बनवण्यासाठी घेतला आहे मटर, पनीर, बासमती तांदूळ हा 2.5 वाटी आहे, 2 कांदे, इथे घेतले मी शहाजिरं, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि आपल्याला खडे मसाल्यांमध्ये घ्यायचं आहे 2-3 तमालपत्र, चक्रफूल, दालचिनी, 4 विलायची आणि काळी मिरी, आलं आणि हिरव्या मिरच्या. सर्वप्रथम आपण हे जे बासमती तांदूळ घेतले ते यांना 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊ. तर 2 ते 3 पाण्यामध्ये मी हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर थोडं पाणी याच्यामध्ये टाकल्यानंतर याला 15 ते 20 मिनिटापर्यंत आपल्याला हे तांदूळ भिजू द्यायचे. जोपर्यंत आपले तांदूळ पाण्यात भिजत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. जोपर्यंत आपण तांदूळ भिजत घालतो तोपर्यंत पनीरचे असे चौकोनी काप करून घ्यायचे. नंतर पातळ असा कांदा चिरून ठेवायचा आणि हिरवी मिरची पण अशी उभी चिरून ठेवायची. त्यानंतर अद्रक जे आहे ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आणि गाजराचेही असे आपण कट करून ठेवायचे. तर इथे आपण पनीर तळण्यासाठी थोडं तूप हे टाकणार आहे. ह्या तुपामध्ये आपल्याला थोडं मीठ घालून घ्यायचं की जेणेकरून पनीरला एक छान स्वाद येईल. पनीर मी यात टाकून घेतले आणि जरा हाय फ्लेमवरच हे आपल्याला काम करायचं आहे. पनीर जे आहे ते आपल्याला छानपैकी तुपामध्ये तळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला पनीर हे तळून घ्यायचे आहे. इथे आपले पनीर हे तळून तयार आहेत. आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आपण हा जो पुलाव आहे हा कढईतही नाही आणि कुकरमध्येही नाही, तर आपण याला पातेल्यात बनवणार आहोत. पुलावला अशी छान चव येण्यासाठी मी इथे साजूक तुपाचा वापर करते आहे. इथे तूप गरम झालं की आपल्याला यामध्ये घालायचं आहे शहाजिरं, तमालपत्र, दालचिनी, विलायची, काळे मिरे आणि चक्रफूल आणि हे छानपैकी एखाद मिनिटभर परतवून घेऊ. खडे मसाले परतवल्यानंतर आपण याच्यात घालणार आहे कांदा, तोही आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की आपला कांदा हा छान परतला जातोय.
त्यानंतर आपल्याला याच्यात आलंही टाकून घ्यायचं आहे. आलं टाकून झाल्यानंतरही आपण याला छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे आपला कांदा आणि आलंही छान परतून झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये आता मसाले घालू. मसाल्यांमध्ये आपल्याला सर्वात प्रथम घालायची थोडी हळद, त्यानंतर गरम मसाला आणि तिखट, हे पण छान यामध्ये परतवून घ्यायचं. मसाले छान परतले गेल्यानंतर आपण जे तांदूळ भिजत घातले होते हे आपल्याला त्यात <clears throat> टाकायचे आहेत. तांदूळ टाकून झाल्यानंतर आपण याला एखाद मिनिटभर या तुपामध्ये आणि या मसाल्यांमध्ये छानपैकी मिक्स करून घेऊ. एखादभर मिनिटभर आपण परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचे वाटाणे आणि गाजर, हे सगळं टाकूनही आपल्याला छानपैकी एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे 2.5 वाटी तांदूळ घेतलेले होते, त्याच्यात दुपटीने आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे 2.5 वाटी तांदूळ जर तुम्ही घेतले असेल तर 5 वाटी तुम्हाला पाणी हे गरम करून घालायचं. गरम पाण्यामुळे भाताचा असा लगद्यासारखं होत नाही, मोकळा मोकळा होतो आणि चवीलाही खूप छान लागतो. त्याच्यामध्ये गरम पाणी आपण टाकून घेऊ. तर मीठ टाकूनही आपण याला छानपैकी मिक्स करून घेऊ आणि याला थोडं झाकण ठेवून शिजवून घेऊ. तर मी याच्यावर आता हे झाकण ठेवून याला आपण शिजवून घेऊ मंद आचेवर. तर तुम्ही इथे बघू शकता की आपला जो पुलाव आहे तो जवळपास 70 ते 80% हा शिजत आलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण पनीर तळून घेतलेलं होतं ते ॲड करायचं आहे. तर आपण यामध्ये तळलेले जे पनीर होते ते टाकून घेऊ. तळलेले पनीर टाकल्यानंतर आपण याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. पुलावला एकदा पुन्हा छान मिक्स केल्यानंतर आपण त्यात घालणार आहोत कोथिंबीर आणि साजूक तूप. तर इथे आपण आता पनीर, तूप आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. अजून याचा स्वाद खूप छान होण्यासाठी आपण याला अजून 10 मिनिटं शिजवून घेऊ. पुन्हा मी यावरती झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि आपल्याला जो पुलाव आहे तो अजून 10 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. तर आपला हा मटर पनीर पुलाव तयार आहे. आपला मटर पनीर पुलाव आणि त्यासोबत अतिशय छान अशी आहे कोशिंबीर.